रामकृष्ण हरी. जयासी वाटे सुखाचे असावे, तेने वाघोड ग्रामी अवश्य यावे. तेथे वसे श्री कुँवरस्वामी नामा, दर्शन घेता होती पूर्ण कामा. सद्गुरू कुँवरस्वामी महाराज भव्य बाल वारकरी सुसंस्कार शिबिर वाघोड येथे पंधरा पाच दोन हजार चोवीस ते चार सहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित केलेले आहे. तरी आपल्या पाल्यांना जास्तीत जास्त संख्येने या संस्कार शिबिरामध्ये पाठवावे ही नम्र विनंती. या कार्यक्रमाअंतर्गत श्री सोमेश्वर महादेव मंदिर झिरास्थान वाघोड येथे कलशारोहण सोहळा व भव्य शिव महापुराण कथा याचेही आयोजन आहे. तरी भाविकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आपल्या पाल्यांच्या नाव नाव नोंदणी करता व या कार्यक्रमाला धर्मकार्याला मदत करण्याकरता स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती.